यार, हे बघा बघा, हे शूलपाणी जंगल आहे आणि ह्या खड्या चढायने डायरेक्ट वर डोंगर, तो समोरचा दिसतोय त्याच्या वर चढायचे. आणि कसं वर चढलो असन हे 65, 70, 80 वयाची बघा कशी वर चढून येतात. आणि ज्या व्हिडिओमध्ये माझे सर्व ज्या 80-90 वर्षाचे आहेत ते सर्वजण ह्या खड्या चढाईने चढून आलेत. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, ही चढाई म्हणजे अति डेंजर आहे. आणि परिक्रमा अशी मैयाबरोबर घेऊन जात, पण दमामध्ये पाणी पिऊ नका, नम्र विनंती. सावकाश या, सावकाश या, सावकाश या, थांबत या, आराम करत या, काही घाई नाही, सावकाश या. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, 2 किलोमीटर वर डोंगर चढून थोडा थोडा जवळ आले आणि थांबलो नाही अजून कुठेच. वजन आहे 6-6.5 किलो. कमंडोल ठीक सर्व बघा. हे बघा खाली आता थोडा वर आलेलो आहे. खाली बघा थोडं वर आहे. शूलपाणी जंगल नंदुरबार महाराष्ट्रामध्ये आहे. आणि खापरमाळ म्हणतात याला, खापरमाळ. हे माळ सगळ्यात डेंजर, त्याला खडापाड म्हणतात, खापरमाळ. अजून भरपूर वर जायचे, कुठेतरी थांबावंच लागेल असा अंदाज आहे. नर्मदे यार. बेटा, कितना लंबा है रे और? हा ना, नर्मदे यार. हे बघा, अजून पण वरती जायचं आहे. ही पूर्ण खडी चढाई, म्हणजे ते टोक दिसतं ती एक गाई चरते, तिथपर्यंत जायचं आहे. आणि जरा सावकाश येत जा, पाणी प्या, पाणी दमामध्ये पिऊ नका. हे बघा शूलपाणी जंगल. ह्या जंगलामध्ये पोरं काय काय आपले बॅगवर घेऊन जातात काय तुम्ही? मराठी येते? हां, हे बघा, हे पोरं बॅगवर किती घेऊन जात असतात आणि बरं आहे, मदत करतात. 60, 65, 70 लोक वयातले असतात त्यांना आणि बॅगावरती घेऊन जातात. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. रद्दा दंड टेकवायच लागेल, कारण थोडं घसरतात, घसरत आहे पण. हे बघा, हे असं आहे बघा.
आणि ह्या खड्या चढायला खरोखर थोडंसं नाही का आहे, थोडं थांबून थोडं हे करून चढा, चढत चला. आणि एक तुम्हाला सांगतो, नर्मदा मैया घेऊन जाते. आपल्या परिक्रमा पूर्ण करा. नर्मदे हर. हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा जवळजवळ मी पूर्ण चढायचा व्हिडिओ आहे. हा त्याच्यात मध्ये मध्ये सगळ्यांना व्यवस्थित सांगत आलो आहे. आता बघा, हे बघा, आता तो डोंगर, त्या डोंगराच्या लेवलला समोरच्या ह्या डोंगरावरती आहे. म्हणजे हा बघा, त्या डोंगरावरती एवढ्यावरती आहे, अजून एवढं वर आहे आणि त्याच्यावर आहे. म्हणजे बघा नर्मदे हर, आता किती वर जायचं आहे महाराज. नर्मदे हर. जरा थोडंसं नाही का सावकाश चला प्लीज. आता नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. हे बघा ही खडी आता 2 किलोमीटर बघा किती खाली रोड आहे. आणि ह्या समोरचा जो तुम्हाला समोरचा जो डोंगर दिसतो ना, हा बरोबर आहे, बरोबर. ये देखिए ये पहाड़ 2 किलोमीटर खड़ी चढ़ाई. जब अपन ये खड़ी चढ़ाई है खापरमाल के लिए, खापरमाल आगे देखो पहाड़ कितना अपने सामने सामने आ गए. जो ये खापरमाल की चढ़ाई है उसके बाद इतना उतरने का है. वो कभी एक आगे जाके नंदुरबार महाराष्ट्र में आता है, नंदुरबार जिला महाराष्ट्र के अंदर आता है शूलपाणी जंगल. ये जंगल है, ये शूलपाणी जंगल के लिए परिक्रमावासी यहाँ से अपना परिक्रमा का मार्ग है, यहाँ से अपना चलते हैं. ये खड़ी चढ़ाई है. इधर ऐसा हुआ है, अपना नासिक सटाना के ना एक परिक्रमावासी अपना आकस्मिक उनका मृत्यु हो गया. आज के डेट में, आज की डेट है 16/11/2025. यहीं पे उनका खड़ी चढ़ाई में वो ऊपर बहुत आए थे, वो उनको नीचे लेके गए, लेकिन आप इतना मत चलो. और ये क्या हुआ, वो ज़्यादा चलते थे. 6 तारीख को उठाया, 30 40 50 रोज़ का पहाड़ों में इतना नहीं चलने का, क्योंकि 10-15 किलोमीटर ठीक है, इतना मत चलो मेरे परिक्रमावासी जी. ये देखो लेवल देखिए, ये खड़ी चढ़ाई देखा, और ऊपर जाने का है, ये और बहुत ऊपर है. जब ये चढ़ाई चढ़े ना अपने, चढ़ने के बाद अपने को खाली 2 किलोमीटर चलने का है, बस इतना ही चलने का है. आगे अपने को आश्रम लगेगा. लेकिन यही 2 किलोमीटर बहुत डेंजर है. वही ज़रा अपन थोड़ा अपना हिसाब से चलिए, आहिस्ता चलिए, बाकी कुछ नहीं. ज़रा थोड़ा आहिस्ता आहिस्ता चलो. यही परिक्रमा वासी के लिए मेरी एक छोटी सी मैं विनंती करता हूँ, क्योंकि परिक्रमा वाले ऐसे करते, स्पीड से चलते, अपन एकदम. ये देखो, ये देखिए कितना कितना एक लंबा है, यही चढ़ाई है. ये देखिए, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.